आता बदल हवो तर आमदार नवो अशा आशयाचे बॅनर लावत मंत्री केसरकर यांनी गेल्या अनेक वर्षात केलेल्या विकासात्मक घोषणांच्या विरोधात सावंतवाडी शहरासह मतदारसंघात काही ठिकाणी बॅनर लावण्यात आले. या बॅनरच्या विरोधात आक्रमक झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सावंतवाडी पोलीस ठाण्यात धडक देत संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दीपक केसरकर पक्षाचे प्रमुख नेते असून त्यांची यापुढे अशा रीतीनं बदनामी कोणाकडून होत असेल तर शिवसेना पक्ष कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिलाय. याबाबतचं निवेदन शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी यांनी सावंतवाडी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांना दिलं. यावेळी महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट नीता कविटकर, उपजिल्हा प्रमुख विनायक दळवी, तालुका प्रमुख बबन राणे, शहर प्रमुख माजी नगरसेवक बाबू कुडतरकर, माजी नगराध्यक्ष अर्जुन लोबो, माजी नगरसेवक संजय पेडणेकर, तानाजी वाडकर, देव्या सूर्याजी, अर्जित पोकळे, प्रतीक बांदेकर, माजी नगरसेविका कीर्ती बोंद्रे, महिला शहर प्रमुख भारती मोरे, माजी उपनगराध्यक्ष राजन पोकळे, उपतालुका प्रमुख गजानन नाटेकर, राजन रेडकर, विनायक सावंत, संदेश सोनुर्लेकर आदींसह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बॅनरच्या माध्यमातून मंत्री दीपक केसरकर यांची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते. ही गोष्ट सुसंस्कृत सावंतवाडीकर नागरिक कधीही सहन करणार नाही. बॅनरवरील भाषा पाहता ते कोणी लावले हे स्पष्टपणे दिसणार आहे. त्यामुळे अशा लोकांचा शोध घेऊन त्यांच्यावर त्वरित कायदेशीर कारवाई करावी. आमचा नेता शांततेचा पुरस्कार करणार आहे, मात्र म्हणून आम्ही शांतच बसू असा कोणी गैरसमज करून घेऊ नये. वेळ पडल्यास आम्ही देखील आक्रमक होऊ शकतो, तसं होण्यास आम्हाला भाग पाडू नये असा इशारा यावेळी गजानन नाटेकर यांनी दिलाय. दरम्यान त्या त्या भागातील सीसीटीव्हीच्या माध्यमातून हे बॅनर कोणी लावले याचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा कोणतीही पूर्वसूचना न देता सावंतवाडी पोलीस ठाण्यासमोर शिवसेना पक्षातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
फोन आले की यांना काय करायचं, म्हटलं काही करू नका, सकाळी बॅनर काढून बाजूला ठेवा. आता हा जर प्रकार रात्री जर कुठे झाला असता, आमची पोरं तिथे असतात.
ही भाषा ही साधारणपणे कुर्डापासून पुढे जी बोली भाषा आहे, बोली भाषेमध्ये आहे.
हे जे आहे ही भाषा जर बघितली, या भाषेतले पहिल्याच वाक्य, भाईनो आम्ही सावंतवाडीकर तुमका आपले समजा होतो.
शिवसेना हमसे जो टकराएगा, बस भाई आगे बढ़ो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.